उपोषणाला बसणार आहे. त्यातून जर त्यांनी नाही निर्णय घेतला तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
त्यानंतर जर सरकारला जाग नाही आली तर आम्ही दुधाच्या बाटल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात फेकू आणि ज्यावेळी मंत्र्यांचा दौरा असेल त्या मंत्र्यांच्या दौऱ्याच्या समोर दुधाच्या बाटल्या आम्ही फेकल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. एकीकडं पेट्रोल एकशे दहा रुपयानं मिळत आहे. पेट्रोल ही एक लिटर बाटली असते आणि ती एकशे दहा रुपयाला आणि दुधाची बाटली बाकी सत्तावीस रुपयाला. कुठला फरक? एकीकडं शेतकरी दूध उत्पादक शेतकरी हे आत्महत्या करतायत, दर परवडत नाहीत, पण शासन लक्ष द्यायला तयार नाही. एकीकडे शासनानं अनुदान घोषित केलं पण ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं नाही. त्यामुळं शासनात जाणून बुजून दिरंगाई करत आहे. शासनाला दुसरीकडे लक्ष द्यायला वेळ आहे पण शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. शासनानं वेळीच आमचं अनुदान जमा करावं आणि त्याचबरोबर दुधाला चाळीस रुपये दर घोषित करावा. सरकारनं हे जर नाही केलं तर आम्ही स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात दुधाची आंघोळ करू. त्यानंतर जर सरकारला जाग नाही आली तर आम्ही दुधाच्या बाटल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात फेकू आणि ज्यावेळी मंत्र्यांचा दौरा असेल त्या मंत्र्यांच्या दौऱ्याच्या समोर दुधाच्या बाटल्या आम्ही फेकल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आम्ही गेले सात महिने झालं गोकुळशी आणि जिल्हाधिकारी साहेबांशी कॉन्टॅक्टमध्ये नेहमीच आहे. गोकुळनं पहिला दर चार रुपये कपात केली, नंतर एकवीस अकरा दोन हजार चोवीस रुपये तीन रुपये कपात केली. ही कपात आम्हाला न परवडण्यासारखी आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत आहे. असं होत असल्यापैकी पशुखाद्याचे दर गगनाला भिडल्यात. मी माझ्या शिष्टमंडळाशी माणिक शिंदे आणि अनिल जाधव तसेच मच्छिंद्र सतीश चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुग्ध विकास मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे, पण त्या निवेदनाचा त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही. या माध्यमातून आम्ही आज दूध दर वाढीसाठी कमीत कमी हे सात रुपये कपात झालेली तुर्तास थांबलीच पाहिजे. दहा रुपये गाईच्या दुधाला प्रति लिटरला दर वाढलाच पाहिजे. यासाठी आम्ही आज मोर्चा काढला आहे. या मोर्चाची जर त्यांनी नाही दखल घेतली तर मी स्वतः कलेक्टर ऑफिस समोर माझ्या शिष्टमंडळासमोर ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि माझं शिष्टमंडळ आपल्या दारात उपोषणाला बसणार आहे. त्यातून जर त्यांनी नाही निर्णय घेतला तर आम्ही आत्मदहन करणार आहे. सरकारने याची दखल घ्यावी, पशुखाद्याचे दर कमी करावे आणि गायीचे जे सात रुपये अनुदान जाहीर केले ते तुर्तास त्यांनी चालू करावं, एवढीच मी त्यांना विनंती करतोय.
आणि व्याज वाढल्यामुळं शेतकरी तोट्यात आलेला आहे. गाई एका जागी ठेवायची असं झालं. पेट्रोलच्या बाटल्या, एक पेट्रोलची बाटली आणि आमच्या पाच दुधाच्या बाटल्या सेम झाले. पेट्रोल बा बाटली एकशे दहा रुपयाला, दुधाची बाटली वीस रुपयाला, सत्तावीस रुपयाला, हे कसं चालणार आहे? त्यामुळे दर आम्हाला मिळाला पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे, चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे. नाहीतर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या दारात अंगावर दूध ओतून घेणार, आम्ही इकडे दूध घेणार. आता आमचा पुढला मोर्चा सांगतो. एक आता आम्ही शिवाजी पुलावर दूध ओतण्याचा कार्यक्रम केला, आज गाईचं पूजन झालं. तिसरा मोर्चा आम्ही तुमच्या इथं अंगावर दूध ओतून घेणार तुमच्या दालनाच्या बाहेर. हे आमचं तिसरं आंदोलन.
साहेब, आजच्या याला पशुखाद्य तेराशे पन्नास रुपये चाळीस किलो आहे. तुमचं इंधन घ्या किंवा खाद्य दर वाढ.
नाही, बोल दे, बोल दे, बोला.
ते ते नाही पंधराशे रुपये आहे. चाळीस पंचेचाळीस रुपये दर येतोय खाद्याचा एक किलो घालायचं झालं तर. आणि भुसा जर बघायला गेलं तर तेराशे पन्नास हिशोब केलं तर तेहतीस रुपये किलो पडतंय. जनावरांना घालायचं किती आणि दूध काढायचं किती?
म्हणजे पशुखाद्य जास्त दर झालाय, पशुखाद्याचा दर आणि आमचा येणारा दुधातून उत्पादन हे ताळमेळ बसत नाही असं यासनी सांगायचं आहे.
साहेब, सात महिने झाला आम्ही सात महिने झाले त्यांनी काय केलं, पाच रुपये
पंचेचाळीस रुपये खर्च होतोय साहेब.
त्यामुळं.
अनुदान जाहीर केलं, सात रुपये अनुदान जाहीर केलं, दुधाची कपात चार रुपये आणि तीन रुपये सातत्याने साहेब कपात केल्या. मग त्यांच्या प्रोडक्टमध्ये त्यांनी का कमी केलं नाही? तो गोकुळचा पशुखाद्याचा कारखाना असतापैकी ते सरकार बोर्ड का करतात? मग सरकारनं आम्हाला अनुदान का जाहीर केलं आहे? सरकार जर आम्हाला दर कमी करत जर असेल मग तुम्ही पशुखाद्यामध्ये का कमी केलं नाही साहेब? तुम्ही प्रकट आम्रखंड श्रीखंड दही ताक लोणी खाणार लोकांना कमी केले का? नाही. मग त्या खाणार लोकांना कमी करा, नसतं पशुखाद्यामध्ये कमी करा. ते काहीच नाही साहेब. सात रुपये अनुदान जे होतं ते पण नाही, पाच रुपये अनुदान होतं ते पण नाही, चार रुपये कपात केली ठीक आहे, तीन रुपये कपात केली, असा मिळून साहेब चौदा रुपये एक लिटरला दूध कमी झाला. एका उत्पादकाचं तीनशे ते साडेतीनशे लिटर दूध आहे साहेब, त्याचा तोटा किती होऊन?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.